ऐतिहासिक क्षण सांगतो महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दोन बैला अशी होऊन गेली जिंकलेला दिवस कोणी लक्षात ठेवेल परंतु हरलेला दिवस लक्षात ठेवणं त्या बैलानं काय करामत केलं असेल लक्षात घ्या महाराष्ट्राला वेळ लावला होतं एक एक काय गाजला होता लक्षानं लक्षाने पहिली शर्यत पराजित झाला लक्ष पहिल्या शर्तीला घेसरचं मैदान होतं खऱ्या अर्थानं विरोधकांनी जवळजवळ एक तास मैदानामध्ये आतिषबाजी केली होती कारण की ते जिंकले होते म्हणून आणि आता अलीकडे परवाचं मोहल्याचं मैदान झालं त्यामध्ये मथूरनं पहिला पराजयही केला जवळजवळ दोन तास या ठिकाणी विरोधकांनी आपला विजय साजरा केला होता जिंकलेला दिवस कोणी सांगेल परंतु त्या बैलांचं महत्व बघा ज्या दिवशी बैल हरला तेव्हा दोन तास मैदान थांबलं होतं जिंकला तरी इतिहास घडला आणि मारला तरी इतिहास घडला अशी दोन बैल आतापर्यंत होऊन गेली एक महाराष्ट्राचा किंग लक्ष्या आणि दुसरा भिंजोरचा बादशाह मथूर या दोन बैलांचा इतिहास आहे मालकात पण संयम तेवढाच आहे कारण या बैलगाडी क्षेत्रामध्ये महत्वाचा गोष्ट आहे तो संयम संयम आपला अंगी असला पाहिजे दिवस आपला नक्कीच येत असतो